राम लक्ष्मण जानकी, जय बोला हनुमान की.
राम राम सारंग दादा.
राम राम, राम राम. बोला.
झालं का नाही नियोजन?
नियोजन?
हा.
कसलं?
अहो, सगळं तोंडावर आलं आणि तुम्ही कसलं म्हणून मला विचारताय?
हा?
सांगताय का जाऊ?
असं नाही, असं नाही. सांगतो की. 26 तारखेचं, 7 वाजताच माहितीये मला.
अहो, तुम्हाला नुसतं माहित असून उपयोगच नाही.
मग?
ते मायबाप प्रेक्षकांना माहिती पाहिजे.
त्यांना?
मग काय?
सांगायचं.
सांगताय का जाऊ?
चिडू नका, चिडू नका. सांगूया की. सांगा, सांगा.
तर मंडळी, 26 तारखेला संध्याकाळी 7 वाजता नाटक बघायला यायचं.
हा. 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 हा.
हा, हा, काय म्हणताय?
हा. मग?
त्यांना माहिती सांगायला लागेल.
सांगितलं की आता.
सांगताय का जाऊ?
अहो, तुम्ही चिडू नका हो. सारखं काय जाऊ जाऊ. ते थोडीशी रागीट आहे, तुम्ही नका लक्ष देऊ तिकडं. तर मंडळी, सांगायचा मुद्दा हा आहे, राज्यनाट्य स्पर्धा सुरू झाल्यात. आम्ही आणि आमची टीम मिळून एक खणखणीत नाटक येत्या 26 नोव्हेंबरला संध्याकाळी 7 वाजता तुमच्या समोर सादर करणार आहोत. आणि नाटकाचं नाव तर तुम्हाला माहितीच आहे. काय? सुरवंट. तर तुम्ही सगळे आमचं हे नाटक बघायला आवर्जून या, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. आणि तोपर्यंत, तोपर्यंत रामकृष्ण हरी.